Hey guys, welcome back to my YouTube channel. आपण चाललो आहोत व्हिएतनाम. अनफॉर्च्युनेटली मला ते विजा द्यायला रिफ्यूज करता येते. आता ते काय रिझन आहे, काय नाही, मी आता इमिग्रेशनला चाललो आहे. मग इमिग्रेशन चेक झाल्यावर मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल की काय प्रॉब्लेम आहे, काय नाही, नाही का?
तर मंडळी, आपण आता बॅगेजचं वजन केलेलं आहे, तर आपलं 22 किलो 600 ग्रॅम भरलं आहे. आपल्याला ॲक्च्युली फक्त 20 किलो अलाउड आहे.
आता मला 187 रुपयाचा फाईन लावला आहे त्यांनी की तुम्ही नाव वगैरे चेंज केलं होतं. ही त्याची रिसिप्ट आहे गाईज. तर याच्याबद्दल जर का कोणाला काही नॉलेज असेल तर मला नक्कीच सांगा की हा फाईन का लावला असेल मला. तर आजची ही जी ट्रिप आहे ना, ही खूप कॉम्प्लिकेटेड होत चालली आता, कारण प्रत्येक जागेवर फाईन लागत आहे. आता सिक्युरिटी चेकमध्ये आहे, तर आपण आपलं बॅग, आपला मोबाईल वगैरे, पासपोर्ट वगैरे सगळं साईडला काढून घेतलेलं आहे. तर याच्या पलीकडे आपल्याकडे काहीच नाही आहे. तर आपण आता सिक्युरिटी चेक करूया. मागे इथं कॅमेरा अलाउड नाही गाईज, तरी मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय.
आपण जर का व्हिडिओ काढताना पकडलं गेलो तर इथं मोठा फाईन लागण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे आपण सेफली व्हिडिओ काढूया.
तर गाईज, आता आपलं फायनली सिक्युरिटी चेक कंप्लीट झालेलं आहे आणि आता फक्त आणि फक्त राहिलेलं आहे ते म्हणजे आपलं इमिग्रेशन चेक. तर इमिग्रेशन चेकला मला नाही वाटत काही जास्त काही प्रॉब्लेम येतील, कारण आपण हे बऱ्याच वेळा केलेलं आहे आणि आपण काय फर्स्ट टाईम ट्रॅव्हल करतो आहे असं काही नाही आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत काही इश्यू येईल. पण हा लास्ट चेक पॉईंट आहे, तर बघूया कसा राहतो एक्सपिरियन्स. Bureau of immigration. तर गाईज, आपण आता बोर्डिंग पास इथं चेक केलेला आहे आणि आपण आता मध्ये एंट्री केलेली आहे. तर हा आहे इमिग्रेशन चेक. तर इमिग्रेशन चेकला गाईज काय असतं, बेसिकली तुमचा पासपोर्ट चेक केला जातो. पासपोर्ट चेक करायचं, तिकीट चेक करायचं आणि विजा चेक केला जातो. आणि हे जर का तुमच्याकडे क्लिअर असेल तर तुम्हाला कुठंच काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुमचे फोटोज वगैरे चेक केलं जातं. जर का तुमचा पासपोर्टला फोटो मॅच होत नाही आहे तर तिथं इश्यू येऊ शकतात गाईज. तर गाईज, आपलं आता फायनली इमिग्रेशन चेक झालेलं आहे. मॅडमने मला पहिलाच प्रश्न विचारला की तू कशासाठी चालला आहे? मॅडमला म्हटलं मी क्रिसमस सेलिब्रेट करण्यासाठी चाललो आहे, नाही का, उद्या क्रिसमस आहे. इथं बऱ्याचशा वस्तू ड्युटी फ्री असतात, म्हणजे ऑलमोस्ट 100% वस्तू ड्युटी फ्री असतात. तर तुमची थोडीफार कॉस्टिंग वाचते. जर का तुम्हाला एअरपोर्टला शॉपिंग करायची आहे ना, तर ही बेस्ट प्लेस आहे की तुमचे पैसे वाचू शकता आणि तुम्ही चांगल्या प्रकारे ब्रँड्स घेऊ शकता. तर गाईज, आपण होचिमिन सिटीला चाललो आहे. तर आपला गेट नंबर आहे 76 आणि इथं आपल्याला एक नंबरलाच आपला गेट नंबर भेटलेला आहे 65 to 78. तर या लेनमध्ये आपला गेट आहे गाईज. तर आपण सरळ या गेटलाच फॉलो करणार आहोत. तर आपला गेट समोरच आहे. गाईज, हे वाक्य मला प्रत्येक एअरपोर्टवर बघायला मिळतं. तर तुम्हाला पण जर का हे वाक्य आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका guys. Indian at heart, global in spirit.
इथं तुम्ही बघू शकता गाईज, संजू बाबा दुबईची ॲडव्हर्टाइजमेंट करताय इथं.
आता फक्त फ्लाईट निघण्यासाठी 5 मिनटं राहिलेलं आहे मित्रांनो. तर आता डायरेक्ट फ्लाईटमध्ये जाऊन तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवायचा प्रयत्न करूया, कारण रात्रीची वेळ आहे तर खूप सारा अंधार पण झालेला आहे. रात्री 1ची फ्लाईट असल्यामुळे गाईज बरेचसे लोक फ्लाईटमध्ये बसल्या बसल्या झोपून गेले होते. पुढची जर्नी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी कमेंटही करत राहा. Thank you.